नमस्कार मित्रांनो, सदावर्ते यांना वेगवेगळ्या माध्यमातून कोर्टामध्ये जाण्याची सवय आहे. अनेक प्रकारच्या याचिका त्यांनी आतापर्यंत दाखल केल्या आहेत. अशीच एक याचिका त्यांनी दाखल केली आणि कोर्टानं मात्र त्यांना आता झापलेलं आहे. प्रकरण काय आपण ते समजून घेऊ. मराठा आरक्षण असेल, आणखीन राज्यामधील कुठलेही विषय असतील, परंतु कोर्टामध्ये जायचं, एक याचिका दाखल करायची आणि त्या संबंधित विषयाला आडकाठी आणायचा हा सदावर्ते यांचा नेहमीचा विषय आहे. आणि आत्ता सध्याला बदलापूर या ठिकाणी जी काही घटना घडली त्या घटनेचा निषेध तर सर्वजण करतायत आणि ते करणं योग्य आहे. अगदी लहान लहान मुलींच्यावरती त्या ठिकाणी अन्याय झाला आहे, अत्याचार झाला आहे आणि त्याचा वेगवेगळ्या स्तरातून समाजाच्या विरोध होतोय. आणि सरकारच्या विरोधामध्ये महाविकास आघाडीनं उद्याला महाराष्ट्र बंदची हाक दिलेली आहे आणि त्या विरोधामध्ये सदावर्ते हायकोर्टामध्ये गेलेत. त्यावेळेला हायकोर्टानं सदावर्ते यांच्या वकिलांना प्रश्न विचारला की आपण ही जी याचिका आहे ती इथं दाखल करण्यासाठी केली आहे. कायदा आणि सुव्यवस्था राखण्याचं काम सरकारचं आहे, सरकार आपल्या ठिकाणी आपलं काम करेल, कोर्टाचे कामं वेगळे असतात आणि आपण अशा पद्धतीनं जर कोर्टाला राजकीय आखाडा बनवणार असाल तर ते चालणार नाही. कोर्टाला काही सामाजिक विषय असतील, काही सेन्सिटिव्ह अशी सामाजिक मुद्दे असतील, त्यावरती कोर्टामध्ये प्रकरणं चालतात. राजकीय आखाडा ह्याला न बनवता राजकीय जे विषय आहेत ते राजकीयच विषय राहावेत. कुण्याही विषयामध्ये आपण अशा पद्धतीची याचिका दाखल करणं योग्य नाही. अशा पद्धतीचाच काही अशा स्वरूपाचंच काहीतरी अशा पद्धतीनं कोर्टानं सदावर्ते यांच्या वकिलावरती पर्यायानं सदावर्ते यांच्यावरती ताशेरे ओढलेले आहेत. सदावर्ते यांच्या वतीनं एक वकिलाच्या माध्यमातून हायकोर्टामध्ये याचिका दाखल झाली या प्रकरणामध्ये, उद्याच्या बंदच्या प्रकरणामध्ये. त्याचबरोबर ठाण्यामधून एका महिलेनं या विरोधामध्ये याचिका दाखल केली होती की आम्हाला रोजच्या कामाला जावं लागतं, त्यामध्ये अडथळा निर्माण होणार आहे, अशा पद्धतीचं त्याही याचिकेमध्ये म्हणणं होतं. आणि त्या पार्श्वभूमीवरती कोर्टानं महत्त्वपूर्ण असं आता बाकी आणखीन पुढे जो निकाल द्यायचा आहे किंवा काय म्हणणं आहे ते कोर्ट सांगणारच आहे. तीन चार नंतर यावरती आणखीन सविस्तर होईल, चर्चा होईल आणि त्यानंतर जे काही अपडेट असेल आपल्याला पोहोचवलं जाईल. परंतु आत्तापर्यंत कोर्टानं जे काही आजच्या तारखेमध्ये सदावर्तेला सांगितलेलं आहे ते आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला. सदावर्ते यांची जी काही कुठल्याही प्रकरणामध्ये जायचं आणि याचिका दाखल करायची ही जी काही पद्धत आहे महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये अनेक प्रकारचे आधी काही गुन्हे असलेले प्रकरण आहेत, कोर्टाच्या बाहेर अनेक प्रकारचे कामं असतात, ते सगळे बाजूला आणि ह्यांच्या सदावर्तेच्या बिनकामाच्या याचिका, अनेक याचिका त्या बाजूला, आणि मग असंच काहीतरी टाकायचं आणि कोर्टाचा वेळ घ्यायचा. त्यामुळे या वेळेला कोर्टानं सदावर्ते यांना चपराक हाणलेली आहे. या बाबतीमध्ये आपल्याला काय वाटतं? कोर्टानं जो निर्णय दिला सदावर्तेच्या विरोधामध्ये किंवा जी भूमिका मांडली की आपण कोर्टाकडे का आलायत आणि कोर्टाला राजकारणाचा आखाडा बनवू नका, असं जे काही कोर्टाचं मत आहे या बाबतीमध्ये आपल्याला काय वाटतं? आपल्या प्रतिक्रिया निश्चितपणे कळवा. जय महाराष्ट्र.